अंबरनाथ पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका अकरा वर्षीय मुलीवर बलात्कार झाल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. अंबरनाथ पश्चिम खडी मशीन परिसरात सदरची धक्कादायक घटना घडली आहे. घडलेल्या घटनेमुळे संपूर्ण अंबरनाथ शहरात भीतीदायक वातावरण निर्माण झाले असून अंबरनाथ पोलीस आरोपींना पकडण्यासाठी कसून प्रयत्न करत आहेत. यामध्ये तीन अल्पवयीन मुले आणि एका मुलीचा समावेश असून पोलिसांनी आतापर्यंत सहा संशयितांना ताब्यात घेतले असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर यांनी दिली आहे.
तेरा सात दोन हजार चोवीस रोजी अंबरनाथ पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर दहा अठ्ठावीस दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम चौसष्ट दोन कंसात आय पासष्ट दोन सत्तर दोन तीनशे एक्कावन्न दोन सह पोक्सो कलम कायदा चार सहा आठ दहा प्रमाणे फिर्यादीच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्या दाखल करण्यात आलेला आहे. सदर प्रकरणात बारा तारखेला एक अल्पवयीन मुलगी तिच्या आजीचा हात सोडून निघून गेली होती, अकरा वर्षाची, आणि ती दिवसभर इकडे तिकडे भटकल्यानंतर ती अंबरनाथ पोलीस स्टेशन हद्दीत खडी मशीन बुवापाडा या साईडला काही एक तिची तेरा वर्षाची एक दुसरी विधी संघर्षग्रस्त मुलगी तिला त्या साईडला घेऊन गेली आणि त्या ठिकाणी तिच्यावर एका मुलाने जबरी संभोग केला, रिक्षामध्ये जबरी संभोग केला. सदर प्रकरणी अंबरनाथ पोलीस स्टेशनला तिच्या वडिलांनी मुलगी आईचा हात सोडून निघून गेल्याबाबत सांगितलं असता अंबरनाथ पोलीस स्टेशनच्या अधिकारी अंमलदार यांनी तात्काळ त्या मुलीचा शोधाशोध केला. ती मुलगी स्टेशन परिसरात मिळून आली आणि तिला चौकशी केल्यानंतर हा झाला प्रकार त्या मुलीकडून समजल्यानंतर तात्काळ गुन्हा दाखल करून सदर प्रकरणी सहा आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यामध्ये चार नाबालिक आहेत आणि दोन इतर आरोपी आहेत. सदर प्रकरणी पुढील सखोल तपास चालू आहे.
तर सदर प्रकरणात सहा आरोपी अटक करण्यात म्हणजे गँगरेप असा प्रकार आहे का?
नाही, त्याच्यामध्ये रेप तर एकाच मुलाने केलेला आहे, परंतु नवीन तरतुदीनुसार जर तिथं इतर मुलं त्या समूहात असतील किंवा सह आरोपी असतील तर ते पण आरोपी होतात. परंतु ऍक्च्युली त्या रिक्षामध्ये जे फुटेज मिळालेलं आहे किंवा जी माहिती मिळालेली आहे त्याच्यामध्ये तो प्रकार फक्त एकाच मुलाने केलेला आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, अंबरनाथ.